कोणता तलाव म्हणले तुम्ही?
होळकर तलाव, अहिल्याबाई होळकर तलाव, होळकर तलाव.
अहिल्याबाई. बरं.
परत
हां. पुन्हा?
आणि शेजारी मल्हाररावांची छत्रीचं मंदिर आहे, त्यांचे सासरेबुवांचं.
बरं बरं बरं
तिथंच शेजारी चिंचेची बाग, यात्रेकरूंच्या सोयीकरता, देवदर्शनाकरता, जागरण गोंधळ ह्यांच्याकरता.
बरं. हां, म्हणजे पहिले लोक का हां पहिले लोक गाडी बैलानं यानं त्यानं येत होते, तर त्याच्याकरता वा या- सोय केलेली किंवा जा हां.
हां हां जागरण सोय केलेली, अहिल्याबाईंनी सोय केली.
बरं बरं बरं. त्या तलावाला पाणी फिनी प्यायला व्यवस्थित, बारा महिने पाणी, पुन्हा थंड सावली, गाडी बैल.
बारा महिने पाणी, थंड सावली, यात्रेकरूंना सोयी चांगल्या सुखसुविधा पाण्याच्या, यात्रा करायला जागरण गोंधळाला आलेले व्यवस्थित कार्यक्रम करून जायचे लोक.
हां हां. बरं. हां. बरं, आज बी करतात ना?
आज बी चालू आहे, आज बी चालू आहे
बरं बरं. मोठ्या प्रमाणात चालू आहे.
मोठ्या प्रमाणात.
बरं बरं. चिंचाच्या बागामध्ये ना?
चिंचेची बाग.
बरं. आणि तलाव मोठा मोठा आहे ना?
हां, तलाव मोठा आहे.
बरं बरं बरं.
आणि दुसरा तलाव जुन्या जेजुरीत पेशवे तलाव, तो बी मोठा आहे, तो ह्यापेक्षा मोठा आहे तो.
दुसरा तलाव कुठला अजून? पेशवे तलाव का? बरं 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 बरं.
परत पेशवे तलाव शेजारी बल्लाळेश्वर मंदिर आहे महादेवाचं, जुनं स्थान स्थान.
हां हां हां. बरं बरं. हां हां. तुमचं काय नाव?
अल्ताफ पानसरे, जेजुरी, चाचा म्हणतात मला.
हां. बरं बरं बरं. चाचा म्हणतात ना? हां, जेजुरी की चाचा.
जेजुरी चाचा.
बरं बरं. मग तुमचा पाणी प्लॅन्ट आहे.
पाणी प्लॅन्ट आहे, फजलं टॉईचं दुकान आहे खेळण्याचं.
बरं, खेळण्याचं दुकान आहे. बरं बरं. मारुती मंदिरापाशी.
मारुती मंदिरापाशी हनुमान चौक,
बरं बरं बरं
अवधाचे शेजारी दुकान आपला.
बरं बरं. नाही, चांगलं आहे ना. इथं असे कसं जेजुरीत कोणाला जर कार्यक्रम करायचा असाल, चिंचेच्या बागामध्ये तुम्ही करू शकता.
हो हो हो, जार वगैरे पोचू शकतो आम्ही पाणी.
हां. नाही नाही, बा बाहेरचे यात्रेकरूला वा तिथं चिंचेच्या बागात आज बी कार्यक्रम होऊ शकतो आहे. कोणाचा बकऱ्याचा कार्यक्रम जर असेल तर तिथंही होऊ शकतं आहे.
होऊ शकतं आहे. हा, जा होऊ शकतो. जागरण गोंधळ वगैरे सगळं होतं.
नाही, जागरण गोंधळ तर काय होईलच, मग तर ते असा कार्यक्रम जर करायचा आहे कोणाला की बाबा आपल्याला आई आपल्या हैसियतीप्रमाणे, हां, छोटा कार्यक्रम करायचा आहे आपल्याला, कुठं आपल्याकडे जास्त बजेट मोठं नाही.
हां, हो हो, बरोबर बरोबर.
हां, झाडाखाली आपलं तिथं वस्ती करून.
तेवढे तेवढ्या बाबतीत अहिल्याबाईंनी चांगली सोय करून ठेवली.
हां हां. अहिल्याबाईचं इथं हे बी आहे ना?
मंदिर बी आहे ना, होळकर वाडा वाडा बी आहे त्यांचा अहिल्याबाईंचा,
हां, मंदिर आहे, पुन्हा राहण्याचं बघ. बरं बरं बरं. होळकरवाडा आहे ना?
होळकर वाडा
बरं.
फेमस आहे जुना,
फेमस आहे ना?
फेमस आहे.
बरं बरं
सध्या ते काय इंदूरच्या ट्रस्टच्या का ताब्यात आहे ना शिंदे.
बरं. इंदूरवाल्याच्या हातात आहे ना?
हां, सगळं कारभार तिथला यांच्याकडेच असतो.
बरं बरं बरं.
जेजुरीतले बी असतील ना कोणी ट्रस्टीवर?
असतील पण नाही सांगता यायची, पण ते सगळे तिकडंच कारभार सगळा तिकडंच चालतो.
बरं बरं बरं. दुसरं काय अजून काय जेजुरीची विषयी माहिती असं काही बा?
विशेष माहिती काय दुसरी,
माई पौर्णिमा, पुशी पौर्णिमा.
माय पौर्णिमा पुशी पौर्णिमा भरते, गाढवाचा बाजार असतो मोठा
हां. गा वर्षात नाही एकदा.
वर्षातून एकदा.
कुठं भरतो ते गाढवाचा बाजार?
आपलं बंगाली शाळेपाशी,
बंगाली शाळेपाशी ना? बरं बरं बरं.
पोलीस समोर.
हां, माईला जास्त गर्दी असते ना?
माईला माईला माई सोमवती पब्लिक जास्त, चंपाषष्ठी यात्रा जोरात असते.
माई सोमवतीला गर्दी जास्त. चंपाषष्ठी, हां, चंपाषष्ठी. बरं बरं.
आणि जर सोमवती अमावस्या सोमवारची आली अमावस्या की सोमवती आहेच म्हणे.
हां. बरं बरं बरं. बकरे किती कटत असतील अंदाजे रवि रविवारी?
बकरे रविवारचे साधारणतः शंभर एक तर सहज कटत असतात, शंभर एक सहज.
नाही नाही, असं चांगलं जर से
हां, मोठं भरले तर मग शेपाशीने ऐकत नाही ते, जास्त बकरे कटतात.
बरं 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 बरं.
लांब लांबनं लोक येतात महाराष्ट्रातून, भाविक लोक,
हां हां हां
नाशिक, मनमाड, औरंगाबाद, तुमची खालनं बी येतात, कर्नाटक साईडचे लोक असतात, भरपूर लोक येतात.
हां. बरं बरं. हां हां. बरं. हे आपले चाचा आहेत, हे आमच्या जवळच असतात.
हां.
आम आम्ही इथंच असतो, मी बी ते बी. काही जर चुकला असेल एखादा शब्द आमचा तर समजून घ्यावा.
तर माफ करा. हो.
हां, हे जेजुरी के चाचा ओळखा. इथं जेजुरीमध्ये जर आलात तुम्ही, ते चाचा दिसले तर ओळखायचं किंवा आपण यूट्यूब चॅनलला चाच्याला बघितलेलं आहे.
हां हां
हां, चाचा आपले यूट्यूब चॅनलला दिसले होते.
हां
हां, याच्याकडे पाणी पाणी प्लॅन्ट आहे, खेळणीचं दुकान आहे याचं. हां, या चाच्याला कधी तुम्ही इथं आले जेजुरीत तर भेट घेऊ शकता.
हां आरामशीर भेटू शकतो.
हां, आणि जर रूम पाहिजे असेल तर रूम आपल्याकडे आहे. शिवपार्वती कुंजीला आपली रूम उपलब्ध आपल्याकडे आहे. तुम्हाला जर राहण्याची वस्ती करायची असेल तर आपल्याकडे होऊ शकते तुमची वस्ती. जय मल्हार,
जय मल्हार,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.